हॅलो नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 सारं स्वागत करते. तर इकडं हा बसलाय मोबाईल बघत. आता आम्ही जनावर वगैरे घेऊन आलो. तर आलं आलं की नाही मला हे काम लावलं. इथं कुकर दिसतोय, कुकर दिसतोय, त्यात मी अंडे शिजू घातल्यात. आज बनवणार आहे छान अशी अंड्याची रेसिपी, म्हणजे अंडा बिर्याणी बनवायची. तर तोपर्यंत का अजून दिवस भरपूर आहे, पण त्याला भूक लागला, आता बनवून देते. चेहरा कसा झाला आहे उन्हात नाही येऊन असो. तर चला मी पटपट पटपट कामं करून घेते आणि मग तुमच्याशी भेटते, तुमच्याशी बोलते, गप्पा मारते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चलो बाय. तर इकडे बघू शकता गॅसवरच म्हणजे कुकरमध्येच अंडी वगैरे शिजवून घेतली. तर आज छान अशी मस्त बेत आहे बरं का अंडा म्हणजे अंड्याची बिर्याणी बनवायचा. सिंपल साधी जे घरात आहे ते साहित्य, बाहेरचं काय अजिबात आणलेलं नाही आहे, अंडी तेवढी बाहेरची आहेत आणि जे घरात आहे ते सगळं त्यामध्येच बनवणार आहे. जर आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, आणि नंतर कमेंट करू नका, त्याच्यासाठी आधीच मी तुम्हाला म्हणजे सांगून ठेवतो की कुकर हा काळा का आहे ते, म्हणजे कमेंटमध्ये कोणतरी एखादे ज्ञान पाजळाय जातच बरं का, त्यांना मी नक्की सांगेन की हा मी अंडी शिजवला त्यामध्ये म्हणताना तो काळा झालेला आहे आणि अंडी शिजवल्यानंतर हे काळं होतंच. हे काही जणांना माहीतच असेल, त्यांना सांगायलाच नको, पण काही जण ज्ञान पाजळतात ना, त्यांच्यासाठी क्लिअर केली ही गोष्ट. मी अंडी शिजवली म्हणून कुकर एवढा काळा पडलेला. तर चलो सगळे बाकीचे मसाले टाकले, त्यामध्ये अंडी टाकली, त्यामध्ये फक्त सिंपल साधा रेशन तांदूळ टाकते, बिर्याणी तांदूळ नाही आणला. जे घरात आहेत ते तर सांगितलंच तुम्हाला, ऑफकोर्स जे घरात होतं त्यामध्येच मी बनवणार आहे. तर त्यामध्ये नंतर पाणी वगैरे ॲड करून घेतलं आणि मग झाकण लावून घ्यायचं कुकरचं छान असं मस्त एक दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, मस्त शिजतो भात. तर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिली ती बरं का माझी, आणि ती मी आणली नव्हती, त्याचा किस्सा सांगते मी नंतरनं टाकली. आता पाणी वगैरे जेवढं पाहिजे तेवढं टाकून घेतलं नंतरनं, आणि गॅसवर ठेवलं भांडं म्हणजे कुकर ठेवला. परत रानात जाऊन कोथिंबीर आणून धुवून चिरून मग टाकला, मग तुमच्याशी शेअर केला तो व्हिडिओ. हा असा म्हणजे किस्सा होता त्याचा. तुम्हाला म्हणजे लगेच इथं तर समजताना लगेच कोथिंबीर टाकलेले, पण नाही आहे मी जाऊन रानातून तोपर्यंत भात उकळी मारत होतो, तो तुम्ही बघितलाच. तर फायनली असा काही भात झालेला. तर टेस्ट तर तुम्हाला काही नाही समजणार, पण वरनं दिसतोच. तर चला कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.